नमस्कार, सर्वांचं खूप मनापासून स्वागत. आज आपण मस्त असा भरपूर प्रोटीन असलेला पौष्टिक पदार्थ बनवते बघा. तुम्ही हा मुलांच्या टिफिनला सुद्धा देऊ शकता, नाश्त्यासाठी बनवू शकता, चवीला सुद्धा खूप छान लागतो. याच्यामध्ये आपण कुठल्याही प्रकारचा सोडा, इनो, दही अजिबात वापरलेलं नाही आहे, तरीसुद्धा जाळी बघू शकता तुम्ही, खूप छान पडते. रात्री जर तुम्ही हे मिश्रण भिजवत ठेवलं तर सकाळी तुम्ही पटकन हा पदार्थ बनवू शकता. तर आज आपण ना मस्त अशी चणा डाळ, तांदूळ आणि शेंगदाणे वापरून उत्तप्पा बनवले बघा. दह्यासोबत खाऊ शकता, चटणी बनवू शकता, चटणीसोबत खाऊ शकता, नुसता जरी खाल्ला तरीसुद्धा खूप छान लागतो. तर त्यासाठी इथं बघा आपण अर्धा कप तांदूळ घेतलेत. कुठल्याही प्रकारचे तांदूळ तुम्ही घेऊ शकता. आणि अर्धाच कप आपल्याला इथं चणा डाळ घ्यायची आहे, हरभरा डाळ, आणि पाव कप इथं मी शेंगदाणे टाकून घेतलेत बघा. 2 ते 3 बेडगी मिरची टाकून घ्यायची आहे. तुम्हाला नसेल टाकायची तर नाही टाकलं तरी चालते. तुम्ही लाल तिखट वापरलं रेडीमेड तरीसुद्धा चालतं. इथं आपण अर्धा कप तांदूळ, अर्धा कप चणा डाळ आणि पाव कप शेंगदाणे घेतलेत बघा. सगळं छान असं स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आपल्याला 2 ते 3 वेळा. नंतर स्वच्छ पाणी टाकायचं आणि याला रात्रभर आपल्याला भिजवत ठेवायचं आहे. तर सकाळी बघू शकता तुम्ही छान असं सगळं मस्त असं भिजून तयार झालं आहे. याच्यातील पाणी काढून टाकायचं, एकदा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं आणि नंतर अशा प्रकारे आपल्याला मिक्सरवरती वाटून घ्यायचं आहे. वाटताना मात्र थोडं थोडं पाणी टाकत वाटून घ्यायचं आहे, म्हणजे चांगली छान अशी पेस्ट बनवून तयार होते. सुरुवातीला नुसतंच वाटून घ्यायचं आणि नंतर पाणी टाकून वाटून घ्यायचं. आता यामध्येच मी चवीसाठी 4 ते 5 मिरी टाकून घेतले आणि अर्धा चमचा जिरं टाकून घेतलं. आता हे सगळं पाणी टाकून आपल्याला छान असं वाटून घ्यायचं आहे. तर इथं बघू शकता तुम्ही मस्त वाटून झाले. 2 बॅचमध्ये संपूर्ण मिश्रण आपलं वाटून होतं. सगळं आता व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं, 1 मिनिटभर फेटून घ्यायचं आहे आपल्याला. आता यामध्ये आपल्याला चवीसाठी मीठ टाकून घ्यायचं आहे. इथं मी 1 चमचा मीठ टाकून घेतलं. आता हे सुद्धा आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर आपण डोशासाठी कसं बॅटर बनवतो, जास्त पातळ पण नाही आणि जास्त घट्ट पण नाही, त्या प्रकारचं बॅटर आपल्याला बनवून घ्यायचं आहे, मध्यम असं. तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता अशा प्रकारचं बॅटर पाहिजे आपल्याला. तवा सुरुवातीला चांगला गरम करून घ्यायचा, नंतर मीडियम गॅसवरती आपल्याला याचे उत्तप्पे बनवून घ्यायचे आहेत. थोडंसं तेल टाकून घ्यायचं, थोडंसं टिश्यू पेपरने पुसून घ्यायचं. नंतर तुम्हाला जेवढा उत्तप्पा लहान मोठा बनवायचा आहे त्यानुसार तुम्ही मिश्रण टाकून बनवू शकता. किती जाड किंवा पातळ बनवायचा हे सुद्धा तुम्ही कमी जास्त करू शकता.
वरतून लगेचच आपल्याला थोडासा कांदा टाकून घ्यायचा आहे, टोमॅटो टाकून घ्यायचा आहे, हिरवी मिरची टाकून घ्यायची आहे, बारीक कट केलेली कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. आणि हे सगळं छान असं तव्याला आपल्याला छान असं उलथण्याने प्रेस करून घ्यायचं. तुम्ही याच्यामध्ये तुमच्या आवडीनुसार कुठल्याही भाज्या टाकू शकता, गाजर, सिमला मिरची, त्यासुद्धा भाज्या खूप छान लागतात. वरतून थोडंसं मीठ टाकून घ्यायचं भाज्यांपुरतं, कांदा टोमॅटोपुरतं. थोडासा गरम मसाला टाकून घेतला आहे मी. तुम्ही चाट मसाला वापरू शकता, कुठल्याही प्रकारचा मसाला तुम्ही टाकू शकता. अगदी थोडासाच भुरभुरून घ्यायचा, म्हणजे उत्तप्पा चवीला आणखी छान लागतो. अगोदर सगळ्या बाजूने छान असं भाजू द्यायचा, नंतर उलटं करून घ्यायचं आहे आपल्याला दुसऱ्या बाजूने सुद्धा छान असं भाजून घ्यायचं आहे. हवं तर भाजताना तुम्ही वरतून थोडंसं तेलसुद्धा टाकू शकता. जाळी बघू शकता तुम्ही किती मस्त पडली आहे. याच्यामध्ये आपण अजिबात सोडा इनो वापरलं नाही आहे तरीसुद्धा जाळी खूप छान पडते. दोन्ही साईडने छान असा आपल्याला उत्तप्पा भाजून घ्यायचा आहे. तुम्ही याच मिश्रणापासून मंडळी डोसासुद्धा बनवू शकता, आप्पेसुद्धा बनवू शकता. तर इथं बघा आपण आणखी एक उत्तप्पा बनवून घेणार आहोत. अगदी भरभर होतात, भाजूनसुद्धा पटकन होतात, जाळीसुद्धा खूप छान पडते. यावरती लगेचच आपल्याला कांदा, टोमॅटो, कोथिंबीर टाकून घ्यायची. तुम्ही याच्यावरती आवडीनुसार कुठल्याही भाज्या टाकू शकता, पनीरसुद्धा किसून टाकू शकता. वरतून थोडंसं लाल तिखट, चाट मसाला टाकू शकता. सगळं असं उलथण्याने प्रेस करून घ्यायचं, वरतून थोडंसं तेल टाकून घ्यायचं आणि दुसऱ्या साईडने सुद्धा छान असा उत्तप्पा भाजून घ्यायचा. हा सुद्धा उत्तप्पा बघा खूप मस्त झालाय, अगदी जाळीदार झालाय. गरम गरम असेल तर लगेचच ताटामध्ये खाणार असाल, लगेच खाणार असाल तर गरम गरम ताटात वाढून घेऊ शकता किंवा अशा प्रकारे जाळीवर ठेवू शकता. दह्यासोबत खाऊ शकता किंवा चटणीसोबत खूप छान लागतो. नुसतासुद्धा चवीला खूप छान लागतो. नक्की ट्राय करून बघा. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका.